56 मातीचे घागरी हे एंडी मज्जल पहिल्या दिवशी 68 लिंगासाठी त्या घागरीतून एंडी मज्जल केले जाते. त्यासाठी आज आमच्या कुंभार घराण्यात 56 घागरींची विधिवत पूजा करून श्री हिरेहब्बू यांना सुपूर्द करण्यात आले. 14 तारखेला सुगडी संमती कट्ट्याजवळ नंदीध्वज आल्यानंतर सुगडी पूजा होते. तो मान योगीराज कुंभार यांना आहे आणि 13 सुगडींची पूजा आणि गंगा पूजा होते. त्यानंतर अक्षताला सुरुवात होते आणि नंतर 14-15 तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी सकाळी होम कट्ट्यावर योगीराज मानकरी योगीराज कुंभार यांनी दोन्ही लिंगांची विधिवत पूजा करतात आणि आमच्या आई, बहीण, भाऊ सगळे तमाम नागरिकांनी त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करतात. त्यानंतर उपवास सोडतात आणि संध्याकाळी सातही नंदीध्वज संमत होम कट्ट्यावर आल्यानंतर तिथं 5 बाजरीच्या पेंढ्यांची कुंभार कन्येचं प्रतिकात्मक रूप हे योगीराज कुंभार यांनी तयार करतात. त्यानंतर हिरेहब्बू यांनी आल्यावर त्यांना साडी, चोळी, मणी, मंगळसूत्र कुंभार कन्येचं प्रतिकात्मक रूप तयार करतात. त्यानंतर योगीराज कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर कुंभार कन्येस अग्नी दिली जाते. असे होमविधीचे कार्यक्रम आहे. एवढा आमच्या कुंभार परिवारात एवढं मान आहे.
आज 11 जानेवारी रोजी हिरेहब्बू यांच्या वाड्यात जे शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेतील जे केंद्रबिंदू आहे अशा आमच्या कुंभार कन्येचे कुटुंबीय, कुंभार कुटुंबीय आणि आमचे माता भगिनी आज हिरेहब्बू यांना 56 घाडगी सुपूर्द करण्याचा हा जो कार्यक्रम आहे, गेल्या 900 वर्ष आणि त्याच्या अधिक वर्षापासून ही परंपरा आजतागायत चालू आहे व त्याच रूढी परंपरेनुसार आमचे कुंभार कुटुंबीय हिरेहब्बू कुटुंबीयांना हे 56 घाडगी सुपूर्द करण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आज त्यांनी वर्षानुवर्ष हे चालू केलेलं आहे. आणि हेच जी परंपरा आहे हे कुंभार कुटुंबियाकडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची सेवा असंच त्यांच्या कुटुंबियाकडून बजावत राहावं हीच मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.